तुमचं नाव काय मग?
माझं नाव नरसिंग गोविंद ढेपे, राहणार बाबळदरा, तालुका अहमदपूर.
तुमचं बाबळदरा येथे जमिनीच्या बांधावरून भाडं किती चालू आहे?
आम्हाला मिळेबाबत 102 मध्ये जमीन असून या आमच्या नमूद गटातील जमिनीस जाण्या येण्यासाठी रस्ता 77 69 94 गट क्रमांक 79 86 नंबर बांधवून रस्ता मिळण्याबाबत आणि माननीय तहसीलदार साहेब यांनी आमच्यातर्फे निकाल दिलेला आहे. आमच्याकडे ऑर्डर आहे, तरी हे प्रशासन आमचे योग्य कारवाई करू शकत नाही.
तुमचं पुढलं काय असणार आहे?
आ?
जर समजा त्याने जर तुमच्यावर योग्य कारवाई नाही केली?
हा, तर आम्ही आमरण उपोषण करणार आहे. इथं काय यार, दिवस रात्र आम्ही इथंच बसून राहणार. जे काही आम्हाला जर काही हानी झाली त्याला प्रशासन जबाबदार राहील. आणि आम्हाला शेतामध्ये जाण्यासाठी रस्ताच नसल्यामुळे आम्ही घरीच जाऊन काय करावं सर? हा? आता आमची 35 एकर जमीन पेरली नाही, काळीबोर जमीन आहे. आमच्या शेजाऱ्यांनी पेरून काढली आणि आम्हाला हो धमक्या देतो, मारतो, हाणतो, तुम्हाला जन्मभर रस्ता देत नाही, हे करीत नाही, ते करीत नाही. मग याला जबाबदार प्रशासनच राहील. तसे पावर आहेत शासनाकडे. चंद्रकांत बावनकुळेनं आदेश काढले साहेबांनी, रस्ते मोकळे करा, नसले तर रस्ते मोकळे करा असा आदेश काढलेला आहे. पण या आदेशाची अंमलबजावणी करीत नाही त्यांनी. याला आम्ही उपोषण करणार बघा सर, दुसरं काही करणार नाही. आमच्याकडे पर्याय एकच आहे, उपोषण करणार.
किती एकर जमीन पडत आहे?
आता आमची जमीन 30 एकर आहे.
सगळ्यामध्ये आहे का तुमच्या एकटे?
नाही नाही, माझ्या एकट्याचे नाही. कोणी 5 एकरवाला आहे, कोणी 6 एकरवाला आहे, कोणी 4 एकरवाला आहे, कोणी 2 एकरवाला आहे, असे आहेत. असे एकूण 30 ते 25 ते 30 एकर जमीन आज पडीक आहे.
प्रमुख मागणी काय असणार आहे?
प्रमुख मागणी आम्हाला एकच आहे, आम्हाला रस्ता मिळणे जाण्या येण्यासाठी. आमची मागणी एवढीच आहे, दुसरी मागणीच नाही आमची कोणती. रस्ता मिळणे. आणि पूर्वी रस्ता होता तो अडवलाय त्याने आणि जुना रस्ता साचा आहे. तहसीलदार साहेबांनी जाऊन जाय मोक्यावर स्पॉट पंचनामा केलेला आहे. पर्यायी रस्ता नसल्यामुळे त्याने नंबर बांधून रस्ता दिलेला आहे. पर्यायी रस्ता नसल्यामुळे त्याने नंबर बांधून रस्ता दिला.
असं रस्त्यापासून आपलं किती जण वंचित आहेत?
जवळपास 8 जण वंचित आहेत, 8 लोक, 8 शेतकरी आमचा सध्या ह्या उपोषणामधले. आणि वर जाणार तर 10 एक आहेत.
एकूण असे 18 जण.
18 लोक जाण्या येण्यासाठी वंचित आहेत. त्यांनी कुण्यातरी पर्याय मार्ग म्हणून जमीन पेरली त्या दुसऱ्या लोकांनी, पण आम्ही अजिबात पेरायला नाही. ते शिवरस्ता आहे कुमट्याच्या शिवारातून, तिथून त्याने पेरणी केलेली आहे, पण आम्ही आपूट पेराय नाही. आणि हा खोटा माणूस आमचा विरोधी पेरले म्हणून सांगतोय.
तुमच्या विरोधामध्ये एकच व्यक्ती आहे तुमचा अर्ज देणार आहे का दुसरं कोणी?
एकच प्रमुख आहे आमचा, प्रल्हाद मारुती पाटील.
तुमचं नाव काय?
पेरायचं कसं?
केलेलं आहे का?
पेरायचं नाही आम्ही, शेताकडे पेरणीच झाली नाही आणखी.
किती वर्षापासून नाही?
2-3 वर्ष झालं शेताची पेरणीच नाही.
3 वर्ष झालं जमीन फिरले.
हम्म. हम्म.
तुम्ही ज्यावेळेस निवेदन द्यायला गेलो SD मॅडमला, त्यावेळेस मॅडमची प्रतिक्रिया काय आहे?
हा, आम्ही ज्यावेळेस SDO मॅडमकडे गेलो आणि निवेदन दिलं उपोषणाचं, तर ते मॅडमनं काय म्हणल्या, हे मी निवेदन घेत नाही, हे निवेदन मी फाडून जाळून टाकते, तुम्हाला रस्ता पाहिजे का उपोषणाला बसायचंय? नाही, मला रस्ता पाहिजे. हा, मग मी आदेश काढते रस्त्याचा म्हणून सांगितले आम्हाला. आणि जर समजा आदेश काढणार झाले मॅडमनं तर मग डोक्यावर पाय घेऊन जावा, रस्ता मिळत नसला, समजा तुम्हाला आदेश काढून ते रस्ता करू देत नसला तर डोक्यावर पाय घेऊन जावा जावा तुम्ही म्हणले. आणि हा मला बाहेर हाकललं ऑफिसच्या, जावा म्हणले तुम्ही बाहेर. मग आमच्याकडे काय अधिकाऱ्याच्या पुढे आमचं काय चालायचं आता?
तुमचं निवेदन फाडतो म्हणल्यानंतर तुमची रिॲक्शन काय?
हा, काय करावं मग, आमच्याकडे जबरदस्तीने वापस केली त्याने.
उत्तर काय दिलं होतं?
उत्तर आम्ही काहीच दिलं नाही. काय देऊ उत्तर? फाडून टाकतो म्हणल्यावर, अधिकाऱ्यांना फाडून टाकतो म्हणल्यावर आम्ही उत्तर काय देऊ त्यांना?
तुम्ही त्यांना विचारलं नाही का आमचा मार्ग मोकळा करा म्हणून?
मार्ग मोकळा झाला होईल नाही तर डोक्यावर पाय घेऊन जावा म्हणले त्यांनी. जर रस्ता मोकळा होईना झाला तर आम्ही कसं करावं मॅडम? तर डोक्यावर पाय घेऊन तुम्ही जावा, हे मॅडमचं उत्तर आहे. बाबासाहेब पाटलांना सांगितले. आम्ही शिरूर ताजमहलला गेलो त्यांच्या ऑफिसला. सरांनी म्हणले तुम्ही दर्ग्यामध्ये या, मला अब्दुल मौलानाचं उद्घाटन आहे म्हणजे काहीतरी तिथं दर्ग्यामध्ये अहमदपूरला, तुम्ही तिथे या म्हणल्या. परी मी असं निवेदन त्याने आदेश काढलेला साहेबाच्या हातात दिला, साहेबांनी SDO मॅडमच्या हातात दिला आणि बाबळदरचं प्रकरण ताबडतोब मिटवून टाका असं सांगितले सरांनी.
कुणाला सांगितले?
SDO मॅडमला सांगितले.
सहकार मंत्री यांनी SD मॅडमला फोन केला होता का?
फोन नाही, प्रत्यक्ष दिली त्यांच्या हातात.
प्रत्यक्ष भेटून सांगितले?
हा, भेटून सांगितले. उद्घाटनाच्या वेळेस मॅडम होत्या आणि मंत्री मोदी बी होते.
त्यावेळेस मॅडमनं काय म्हणल्या?
यस यस सर म्हणल्या.
कदम, राहणार बाबळदरा, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर.
साहेबांनी ऑर्डर कार्ड
आम्ही अमर उपोषणासाठी बसले आलो आहोत.
फोटो काढून घेतले.
वाटसाठी 3 वर्ष झालं वाट अडवलेली आहेत त्यांनी. आम्ही पेरलेलं नाही. वाटला येता येता म्हणते तर तारीख काढते आणि येतच नाही. तर ऑर्डर काढले, सगळं झालंय, येतच नाहीत त्यांनी वाटला.
हे आदेश आहे, हे आदेश आहे.
3 वर्ष झालं.
3 वर्ष झालं.
हा.
3 वर्ष तरी तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे का?
हो, दिले पाठीमाग.
किती वेळेस दिला?
एक वेळेस दिलं निवेदन उपोषणाचं आणि सारखं पेशा चालूच आहे, 3 वर्ष झालं.
तहसीलदार मॅडम यांचं म्हणणं काय आलं? आता ज्यावेळेस तुम्ही निवेदन द्यायला गेलो त्यावेळेस त्यांनी काय
त्यांनी म्हणल्या निवेदन देऊ नका, उपोषणाला बसू नका, आम्ही येत आहो म्हणल्या, फाडून टाकल्या कागद.
कागद
फाडतो म्हणल्या. हं, फाडतो म्हणल्या.
तहसीलदार मॅडमनं कागद विष्णू मॅडमनं कागद
बसू नका म्हणल्या, उपोषणाला रस्ता करायला येतो म्हणल्या, आल्या नाही का?
वाट करून द्या म्हणजे
हा.
कागद कशामुळे फाडतो म्हणले SDO madam?
येतो म्हणल्या वाट करून द्यायला, उपोषणाला बसू नका म्हणल्या. बसलो तर कागद फाडतो म्हणल्या.
तुम्ही त्याच्यावर विचारलं नाही का, आमचा मार्ग तर पर्यायी मार्ग काय तर काढून द्या?
हा, का वाट पाहिजे का कागद पाहिजे म्हणल्या.
तुम्ही काय म्हणलो?
वाट पाहिजे म्हणलो आम्ही.
ज्यावेळेस तुमचा SDO मॅडमला कागद फाडतो म्हणले त्यावेळेस तुम्ही तुमचं उत्तर काय आलं?
आम्हाला वाट पाहिजे, आम्ही उपोषणाला. डोक्यावर पाय.
आपले पाय आपल्या डोक्यावर घेऊन जा.
असं म्हणलं.
वाट नाही शेताला कसं जावं म्हणलं का डोक्यावर पाय घेऊन जा असं म्हणले तर मॅडम.
तुम्ही पहिल्या वेळेस उपोषणाला बसला होता, अर्ज दिला असाल ना, अशी अशी अडचण आहे.
म्हणूनच आज बी टाइम आला की आम्हाला उपोषणाला बसायचा.
उपोषणाला बसायचा, पेरणीच नाही तिथं, घरी तर बसून का करा म्हणून आम्ही इथं उपोषण केलं.
असं असं अडचण आहे आम्हाला पेरायचे, असं उद्या पाऊस पडणार आहे.
पर्याय काय राहील?
आम्ही इथंच बसणार आहोत, जोपर्यंत आम्हाला रस्ता मिळत नाही तोपर्यंत इथंच बसणार आहोत आम्ही. घरी तर जाऊन का करावं, पेरणीच नाही आमची, शेताला जायला वाटच नाही आम्हाला ट्रॅक्टर न्यायला.
जीवाभावाचं झालं तर प्रशासन जबाबदार आहे.